आज इन्स्टापॉटचं उद्घाटन करूया आणि आज काहीतरी छानशी अशी रेसिपी इन्स्टापॉटमध्ये बनवूया. स्टीम पण नाही आहे आता ह्याच्यामध्ये. सो मी आता ओपन करते आणि बघूया कसं दिसतंय. वाव. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर जेव्हापासून आम्ही ट्रिपला जाऊन आलेलो आहोत तेव्हापासून माझं जो खालचा ग्राउंड फ्लोअर आहे हा, तर तो तर सगळा क्लीन करून झाला होता, आवरून झालं होतं, पण बेडरूम्स थोड्या आवरायच्या होत्या. सो आज सकाळी मी सियानाची बेडरूम क्लीन केली, आमची बेडरूम क्लीन केली आणि त्याच्यामध्ये माझा भरपूर वेळ गेला. आणि क्लीन म्हणजे मला डीप क्लीन करायचं होतं. क्लीन तर तशी असतेच, पण कधी कधी थोडीशी एक 8 दिवस आम्ही घरी नव्हतो तर धूळ वगैरे थोडी ना थोडी असतेच, तर ते सगळं क्लीन करायचं होतं. प्लस सियानाचं जे कपाट आहे तर त्याच्यामध्ये पण भरपूर काय काय ड्रॉवर्समध्ये वगैरे पसारा होता, तर ते पण मला आवरायचं होतं. ते तर भरपूर दिवसांपासून माझ्या लिस्टमध्येच होतं, तर म्हटलं आज आता त्याच्यासाठी वेळ काढू आणि ते कंप्लीट करून घेऊ. बाकी सियाना आज घरी आहे, सो तिला घेऊनच मी हे सगळं काम केलं आणि तिला पण शिकवलं. हळूहळू मी या सगळ्या गोष्टी तिला शिकवायचा ट्राय करते. हळूहळू ती तिची रूम चांगली ठेवायचा प्रयत्न चालू आहे तिचा. ती पण शी is also learning. आता इथे क्रिसमसचं सगळं चालू झालेलं आहे, मुलांच्या शाळांमध्ये पण क्रिसमसचे भरपूर काय काय इव्हेंटसुद्धा आहेत आणि शाळेमध्ये तोच माहोल असतो आणि इतर कुठे घराच्या बाहेर जरी पडलं तरी तोच माहोल असतो. तर त्यामुळे मुलांचं असतं की घरी सुद्धा आपण छान क्रिसमस डेकोरेशन वगैरे करूया. तर मी जसं दिवाळी वगैरेला डेकोरेशन करते तसं सेम क्रिसमसला पण डेकोरेशन करते आणि ह्या वर्षी सुद्धा आम्ही करूच म्हणलं. आणि त्याचं क्रिसमस ट्री वगैरे आम्ही खूप पूर्वी घेतलेलं आहे. आता त्याला झाले असतील सियाना 2 वर्षाची, म्हणजे 5 वर्षापूर्वी वगैरे असं सगळं ते क्रिसमस डेकोरेशन आम्ही घेतलं होतं आणि दरवर्षी आम्ही तेच परत यूज करतो, रियूज करतो म्हणू शकतो. काल मग ते सगळं बाहेर काढून घेतलं मी चेतनकडनं, कारण की ते थोडंसं बॉक्सेस वगैरे सगळे असे ठेवलेले होते एकदम आतमध्ये. तर ते म्हणलं चेतना की थोडं हेल्प करा आणि बाहेर काढून द्या थोडं.
आणि मग बाहेर काढलंय म्हणल्यावरती आम्ही म्हटलं चला आता आपण थोडंसं हे रेडी पण करूया, थोडं ओपन करूया, कारण की हे प्रत्येक वेळेस जेव्हा ओपन करतो तेव्हा थोडंसं फ्लफ करावं लागतं, म्हणजे प्रत्येक हे वेगळं वेगळं करावं लागतं, फांदी म्हणू शकतो. आणि त्याचबरोबर मग म्हटलं की आता चला लाईट्स पण लावून टाकूया. सो अर्ध्या तासाचं काम होतं हे आमच्या दोघांचं, पण कंप्लीट झालं. सियाना शौर्यचा दंगा चालूच होता.
जसं तुम्ही बघितलं काल आम्ही लाईट्स वगैरे लावून ठेवले होते झाडाला आणि आज फुल सियानाने सगळं डेकोरेट केलेलं आहे आणि आता खूप छान दिसतंय. इथे स्टार आहे आणि हे सगळे ऑर्नामेंट्स आहेत. हे सियानाने स्कूलमध्ये बनवले ऑर्नामेंट, एवढं छान बनवलंय. तर हे इथे लावलंय आणि असं दरवर्षी त्यांच्या शाळेमध्ये ऑर्नामेंट्स वगैरे बनवून घेतात, म्हणजे असे, आणि त्याच्यावरती इयर लिहितात कुठल्या साली बनवलेत ते. आणि 2023चं आहे, 2024चं आहे, हे 2022चं आहे. तर ते सगळे मी जपून ठेवते. आणि आता मुलं दरवर्षी जसे काही बनवतील ऑर्नामेंट्स दोघंसुद्धा, तर ते मी छान जपून ठेवेन आणि मोठे होई तोपर्यंत असेच मी क्रिसमस ट्रीवरती लावेन. म्हणजे ते इथे सगळेच लोक असं करतात ॲक्च्युली, अमेरिकन्स वगैरे. पण आता छान दिसतंय झाड एकदम. आणि त्या दिवशी शॉपिंग मॉलमध्ये आम्ही गेलो होतो, तर तिथून हे ऑर्नामेंट आम्ही आणलं होतं. सियानाला हे आवडलं होतं, रेनबो, तर ते पण छान दिसतंय, ते पण लावलंय. आणि शौर्य स्कूलला गेलाय, तर सियाना म्हणे सगळंच जर का मी डेकोरेट केलं क्रिसमस ट्री तर शौर्यला नाही मिळणार, म्हणून तिने इथे थोडेसे ऑर्नामेंट्स ठेवलेले आहेत हे वाले. तर आता शौर्य जेव्हा घरी येईल तर त्याच्यानंतर मी त्याच्याकडनं थोडेसे ऑर्नामेंट लावून घेईन, त्याला पण मजा येईल. ॲक्च्युली मी सियानाला म्हणत होते थांब आपण संध्याकाळीच लावूया, पण तिला लावायचंच होतं आणि तसं पण सुट्टी पण होती, म्हणजे घरीच आहे ती आज. तर मग म्हणलं ठीक आहे चल लावून घे. तर असं छानपैकी क्रिसमस ट्री झालेलं आहे रेडी या वर्षीचं. जरा वेळ झाला आम्हाला, उशीर झाला यावर्षी. नेहमी आम्ही काय करतो की डिसेंबर महिना सुरू झाल्या झाल्या लगेचच बनवतो, म्हणजे डेकोरेट करतो हे क्रिसमस ट्री. पण ह्यावेळेस थोडा उशीर झाला कारण की प्लॅन्स थोडे वेगळे होते. बाहेर वेदर असं आहे, छान आहे, एकदम प्लेझेंट वेदर आहे. आणि थोडा वेळ जास्त थांबलं तर थंडी वाजेल. 5-10 मिनिटासाठी तुम्ही आरामात इथे मस्त बसू शकता आणि एन्जॉय करू शकता. ॲक्च्युली मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या सगळ्यांबरोबर भांडी कुठली कुठली घेतली, स्टीलची भांडी वगैरे ते सगळ्या गोष्टी शेअर केल्या आणि त्याचबरोबर इन्स्टापॉटसुद्धा मी घेतला, तर ते सुद्धा तुमच्याबरोबर शेअर केलं. तर म्हटलं की आज इन्स्टापॉटचं उद्घाटन करूया आणि आज काहीतरी छानशी अशी रेसिपी इन्स्टापॉटमध्ये बनवूया, one pot meal kind of. तर माझी पहिलीच वेळ आहे आणि मला हे सुद्धा माहिती आहे की भरपूर जणांकडे ऑलरेडी इन्स्टापॉट वगैरे असणारच आहे, पण मी इन्स्टापॉट लेट घेतला असं म्हणू शकतो, कारण की माझ्याकडे तो दुसरा कुकर होता त्यामुळं. पण तरीसुद्धा मी माझा नवीन इन्स्टापॉट यूज करायला खूप एक्सायटेड आहे. सो विचार करत होते काय बनवू काय बनवू, तर मला वाटतंय की सगळ्या भाज्या आहेत घरामध्ये, म्हटलं छानपैकी पावभाजी बनवूया, कारण की इन्स्टापॉटमध्ये पावभाजी खूप छान होते असं मी ऐकलेलं आहे. तर पावभाजीचं सगळं साहित्य पण घरी आहे, तर भाज्या पण आहेत सगळ्या, पाव पण आणले होते मध्यंतरी, 2 दिवस झाले, तर म्हणलं की मग पावभाजीच करून घेऊया. तर आता मी तयारी पण करेन आणि तुमच्याबरोबर मी हे सुद्धा शेअर करेन की इन्स्टापॉटमध्ये मी कशी पावभाजी बनवते ते. माझी पहिलीच वेळ आहे, सो चुका होऊ शकतात <laughs> पण त्यातून काहीतरी शिकायला मिळेल आणि नेक्स्ट टाइम ती रेसिपी अजून चांगली होऊ शकते. सो येस, आता ज्या काही भाज्या मला लागणार आहेत तर त्या भाज्या मी चिरून घेते. तसं बघायला गेलं तर पावभाजी करायची प्रत्येकाची आपली आपली सेपरेट वेगळी म्हणजे पद्धत असते. तर मी माझी पद्धत जी आहे ती तुमच्याबरोबर शेअर करते. मी ना फ्लावर थोडा कमीच घेते, कारण की मला असं वाटतं फ्लावरचा खूप उग्र वास असतो. त्यानंतर एखाद दोन गाजर मी घालते, कारण की त्यांनी चव खूप छान येते गाजरानी. त्याचबरोबर 2 टोमॅटो घेतलेले आहेत, 2 कांदे घेईन आणि बटाटे 2 मोठे, हवं तर तुम्ही 3 बटाटे पण घेऊ शकता, आणि 1 सिमला मिरची. त्याचबरोबर मी कधीच पावभाजी करताना बीट विसरत नाही. बीटाने ना पावभाजीला कलर खूप छान येतो आणि एकदम बाहेरच्या सारखी दिसायला लागते पावभाजी. तर म्हणून मग बीट तर मी यूज करतेच पावभाजीमध्ये. तर एक बीट घेतलेला आहे. आणि हो, याच्या सगळ्याशिवाय मटार तर आहेतच, पण ते कसे फ्रोझन आहेत आणि आयत्या वेळेसच ऍड करायचे असतात मटार. सो आता बाहेर काढले नाही आहेत, पण मटार पण यूज करेन पावभाजीमध्ये. बाकी अजून तुम्ही कुठल्या कुठल्या भाज्या यूज करता किंवा काय स्पेसिफिक तुमच्याकडे जर पावभाजी बनवण्याची टिप असेल तर मला नक्की कमेंट बॉक्समध्ये शेअर करा. कारण कसं होतं, भाजी पण करताना आपण आपल्याच पद्धतीने नेहमी करत राहतो, पण कधीतरी अगदी वेगळ्या पद्धतीने भाजी केली तर छान वाटतं, जरा चेंज वाटतो आणि चव पण येते. सो त्यामुळे मी वेगवेगळे पदार्थ, वेगवेगळ्या रेसिपीज वेगवेगळ्या प्रकारे करायचा प्रयत्न असतो माझा. सगळ्या भाज्या माझ्या चिरून झालेल्या आहेत. जस्ट आता मी कांदा चिरला तर डोळ्यातनं पाणी येत होतं, म्हणून कदाचित वेगळं दिसत असेल, पण जस्ट इथे सगळ्या भाज्या चिरलेल्या आहेत मी. बटाटा, बीट, टोमॅटो, कॅप्सिकम, इथे गाजर, फ्लावर आणि इथे कांदा चिरलेला आहे. बाकी कोथिंबीर वगैरे वरतून गार्निश करण्यासाठी मी थोड्या वेळाने चिरून घेते. आणि मटार, फ्रोझन मटार फ्रीजमधनं काढायचे आहेत, ते पण काढून घेते. सो जनरली मी हे फ्रोझन मटार यूज करते, दीपचे छान असतात एकदम. काही काही जे मटार फ्रोझन मटार असतात ते अगदीच छोटे छोटे असतात, पण मला हे वाले जरा चांगले क्वालिटीचे वाटतात, तर मग नेहमी मी हे वालेच आणते. इन्स्टापॉट, तर इन्स्टापॉटचं भांडं पण काढून घेते.
सगळी जी स्टीलची भांडी आहेत तर ती मी काल एकदा हाताने पण वॉश केली आणि एकदा डिशवॉशरमध्ये पण वॉश केली. हाताने जास्त विसळून घेतली होती सगळी. एक चांगली गोष्ट म्हणजे कुठल्याही भांड्यांना स्टिकर नव्हतं, नंतर स्टिकर काढायला फार कष्ट लागतात.
पावभाजी बनवायला सुरुवात केली. पहिल्यांदा तेल घेतलं, थोडंसं जास्तच तेल घेतलं होतं आणि ऑफकोर्स त्याच्यासोबत बटरसुद्धा. नुसतं बटर टाकलं तर बटर जळतं, म्हणून मग थोडं तेल आधी आणि मग बटर. त्याच्यामध्ये थोडेसे जिरे ॲड करून घेतलेले आहेत आणि जसे जिरे थोडेसे तडतडले त्याच्यामध्ये कांदा ॲड केला. कांदा छान परतून घेतला लाल होईस तोपर्यंत आणि थोडासा कांदा असा ट्रान्सपरंट झाल्यावरती मी त्याच्यामध्ये जिंजर गार्लिक पेस्ट ॲड केली. यावेळेस मी रेडीमेड इंडियन स्टोअरमधनं जी जिंजर गार्लिक पेस्ट आणली होती तर तीच यूज केलेली आहे, नाही तर कधी कधी मी स्वतः पण घरी जिंजर गार्लिक पेस्ट बनवते. त्याच्यानंतर टोमॅटो ॲड केला आणि मला पहिले तर पावभाजीचा मसाला बनवून घ्यायचा होता. थोडं मीठ ॲड केलं म्हणजे लवकर लवकर शिजतात, म्हणजे कांदा टोमॅटो वगैरे. हे घातलेलं आहे मी लाल तिखट म्हणजे काश्मीरी चिली पावडर, जे की आपण कलरसाठी यूज करतो. आणि मग तुम्हाला जे आवडत असतील ते मसाले, ड्राय मसाले तुम्ही यूज करू शकता. मी सगळेच मसाले थोडे थोडे वापरले होते इथे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पावभाजी मसाला यूज केला. पहिल्यांदा मी 2-3 चमचेच घातला होता पावभाजी मसाला आणि मग म्हटलं जसं लागेल तसं बघून अजून ॲड करता येईल. थोडंसं पाणी ॲड केलं, मसाले ॲड केले की त्याच्यात पाणी ॲड करून छान परतलं की मसाले छान शिजतात. आणि आता ह्याच्यामध्ये आपल्याला सगळ्या आपण चिरून घेतलेल्या भाज्या ॲड करायच्या आहेत. फ्लावर, त्याच्यानंतर गाजर, बीट, कॅप्सिकम, पोटॅटो, सगळ्या भाज्या मी ॲड करून घेतल्या ह्याच्यामध्ये. आणि मस्त सगळं एकजीव करून घेतलं, मिक्स करून घेतलं. सगळा मसाला सगळीकडे सगळ्या भाज्यांना लागतोय का हे बघितलं. आणि मला कुकिंग करायला ह्याच्यामध्ये खूप सोपं वाटलं. वन पॉट डिश झाली लिटरली आणि खूप सोपं पण आहे वापरायला, फार काही अवघडसुद्धा नाही आहे. कुठेही तुम्हाला ट्रॅव्हल करताना समजा कारमधनं कुठे जाणार असाल तर नक्कीच तुम्ही हे कॅरी करू शकता तुमच्यासोबत. त्याचबरोबर इथे मटार वगैरे ॲड करून घेतले मी आणि थोडं पाणी जसं लागेल तसं. आणि त्याच्यानंतर काय थोडे बटरचे क्यूब्स, अमूल बटरशिवाय तर पावभाजी होऊच नाही शकत. आणि प्रेशर कुक.
आणि आता मी प्रेशर कुक करणार आहे. सो 15 मिनटं प्रेशर कुक करायचं आहे मला. सो बघूया, पहिल्यांदा मी आता लावलेला आहे. आणि कुठलं पण गॅजेट आपण नवीन यूज करतो म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू किंवा किचन अप्लायन्स, तर तेव्हा पहिल्यांदा आपण म्हणजे थोडंसं आपल्याला वाटतंच की अरे बरोबर केलंय ना, तर सेम फिलिंग आहे मला आता.
पण जसं जसं मी जास्तीत जास्त ह्याचा यूज करेन तसं तसं मला सवय होऊन जाणार आणि मग त्याचे टेक्निक्स पण जास्तीत जास्त कळत जातील मला हळूहळू. आणि अजूनपर्यंत मला किती मिनटं काय शिजवायचं ह्याचा थोडा अंदाज नाही आहे. कुकरचं कसं, प्रेशर कुकर जो आपला असतो तर ते आपण एवढे वर्षानुवर्ष वापरतो, सो माहिती असतं आपल्याला 3 शिट्ट्या झाल्या की भात वरण सगळं रेडी होतं, असं सगळं माहिती आहे. आणि इव्हन हा माझा जो जुना अरोमा कुकर आहे ह्याच्याबद्दल सुद्धा मला सगळी माहिती आहे, म्हणजे किती मिनटं लागतील, पण अजून ह्याचा अंदाज नाही आहे. पण आत्ता मी जेवढं ऑब्झर्व केलं हे खूप फास्ट गरम होतंय, म्हणजे ह्याच्यातला जो सॉते मोड होता तर त्याच्याने भांडं खूप लगेच गरम झालं होतं. जुन्या अरोमाचं जे सॉते मोड आहे त्याच्यामध्ये एवढ्या लवकर गरम नाही होत आणि कुठला पदार्थ एवढ्या लवकर परतून पण नाही होत. सो ऑफकोर्स हे बेस्ट वाटलं मला आत्ता पहिल्यांदा तरी, जेव्हा मी सगळं परतत होते तेव्हा. आता प्री हिटिंग चालू आहे, ते झालं की कुकिंग चालू होईल आणि कुकिंग एकदा झालं की कीप वॉर्म चालू होईल. प्रेशर जे आहे ते हाय ठेवलेलं आहे आणि अजून टायमर नाही चालू झालेला 15 मिनिटाचा. मला वाटतं जेव्हा कुकिंग स्टार्ट होईल तेव्हा इथे टायमर दिसेल, 15 मिनिटं इथे दिसतील. हे होईस तोपर्यंत मी थोडीशी ही भांडी वगैरे जे काय आहे ते आवरून घेते. फार नाही आहे, थोडंसंच आहे. चेतन ऑफिसमध्येच आहेत, सो त्यांना माहितीच नाही आहे की आज मी पावभाजी करणार आहे. तर घरी आल्यावरती त्यांना तर सरप्राईजच मिळेल की आज पावभाजी. पण मी म्हटलं की चला, मला यूज करायचाच होता इन्स्टापॉट, मी म्हटलं की आज यूज करून बघूया आणि काहीतरी स्पेशल बनवूया, म्हणजे माझ्या पण कायम लक्षात राहील की इन्स्टापॉटमधली जी पहिली रेसिपी आहे ती पावभाजी होती. म्हणून मग म्हटलं चला आज पावभाजीचा बेत. इन्स्टापॉट बंद झालेला आहे आणि 15 मिनिटंच लावला होता आणि हे पण झालं, म्हणजे स्टीम पण नाही आहे आता ह्याच्यामध्ये. सो मी आता ओपन करते आणि बघूया कसं दिसतंय. वाव, <laughs> खूपच भारी दिसतंय. आता ॲक्च्युली मला सॉते मोड ऑन करायचं आहे आणि सॉते मोडवरती हे सगळी जी भाजी आहे ती आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. तर पावभाजी आता रेडी झालेली आहे ऑलमोस्ट. तर थोडंसं जे पाणी वाटतंय ते आटवण्यासाठी म्हणून मग मी परत सॉते मोड चालू केलेला आहे. आणि नेहमी ना मी पावभाजीमध्ये थोडीशी कसुरी मेथी घालते, त्याने चव एकदम चेंज होऊन जाते पावभाजीची. आणि जे बाहेर आपल्याला पावभाजी मिळते ना तर त्याच्यामध्ये सुद्धा ते लोकं थोडीशी कसुरी मेथी ॲड करतात. हे बटरचे 2 क्यूब. मगासपासून वेगवेगळ्या स्टेजला मी थोडं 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 बटर ॲड करत गेली आहे. भरपूर सारं बटर ऑलरेडी ॲड केलं आहे, पण आता हे 2 क्यूब.
सुगंध तर एक नंबर येतोय पण आता पावभाजीचा.
बघू आता टेस्टला कशी झाली आहे ते महत्त्वाचं. बोललेच होते की पाव आणले होते, तर आता पाव मस्त भाजून घेते बटर लावून आणि त्यानंतर पावभाजी तर रेडीच आहे. आणि पावभाजी कशी झाली आहे हे थंबनेलवरती तुम्ही फोटो बघितलाच असेल प्लेटचा. तर येस, आजचा जो हा video आहे तो मी इथंच एंड करते आहे. I hope की तुम्हाला आजचा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, हो रे हो, म्हटलं काय झालं, केवढ्या घाईत पळत आला.
<laughs> घाई घाईत पळत आला.
आणि अजून जर का चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.